सुधीर सुकाजी शिंदे.
आता हे निलेश टेमकर हे आता नागरिकांमध्ये फिरतायत, कसा प्रतिसाद लाभतोय त्यांना? तुम्ही त्यांच्यासोबत प्रचार करताय.
त्यांना प्रतिसाद चांगल्या प्रकारे प्रतिसाद महिलांचा, पुरुषांचा, युवकांचा आहे त्यांना.
ते आता फिरताना समस्या वगैरे जाणून घेताय का तुम्ही काय?
समस्या जाणून घेतात. आमच्याबरोबर एक टीम आहे, कोणत्या काही समस्या असेल तर आम्ही लगेच लेखी लिहून घेतो आणि त्या समस्या आम्ही सोडवायचा पूर्णपणे प्रयत्न करेल. म्हणजे त्यांनी आश्वासन असं दिलं आहे.
इथून मागच्या काळात निलेश टेमकर यांची महत्वाची कोणकोणती कामे होती तुम्हाला सांगता येईल?
कामं तसे ते उपसरपंच असताना त्यांनी भरपूर कामं केली आहेत बुवा. हे सौर दिवे झाले, गटाराचा प्रश्न असेल कोणता तर ते गटाराच्या ग्रामपंचायती थ्रू त्यांनी लोकांना बुवा भरपूर कामं करून दिली आहेत. युवकांचं संघटन झालं, ग्रामपंचायत त्यांच्या काळातच ग्रामपंचायत आमचं हे मोठी इमारत ग्रामपंचायतीची झाली आहे. परत यात्रेचं काही नियोजन असेल तर घाट यात्रेचा घाट त्यांनी त्यांच्या काळातच यात्रेचा घाट बांधलेला आहे.
कामाचा अनुभव आहे मग.
भरपूर मोठा कामाचा अनुभव आहे आणि अशाच माणसाची आमच्या अवसरीला गरज आहे.
आता अवसरीकर काय करते यावेळेस?
अवसरीकर कमीत कमी त्यांना 80% मतदान अवसरीकर करतील.
80%.
हा, 80% अवसरीकर मतदान म्हणजे एक शिक्के अवसरीकर त्यांच्या पाठीशी राहणार.
काही समस्या बाकी आहे आम्ही या ठिकाणी पाहिली घेतल्या होत्या नागरिकांच्या.
समस्या तर ठीक आहे, समस्या 100% काही सगळ्या समस्या पूर्ण होत नाही, काही समस्या.
अवसरीमध्ये आता आम्ही काही बाईट घेतल्या होत्या, त्यामध्ये नागरिकांनी सांगितलं समस्याही बाकी आहे.
हा, आता समस्या ह्या राहतच राहा, म्हणजे प्रत्येक माणसाची समस्या ही वेगळी वेगळी असती, त्या काय सर्व पूर्ण होत नाही. थोड्या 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 नामदार साहेबांच्या थ्रू समस्या काही आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतो किंवा बा ग्रामपंचायतीमार्फत पूर्ण करायचा.
फक्त सरपंच
समस्या ह्या 100% आम्ही सॉल्व्ह करणार.
की एक समस्या अशी होती की त्या ठिकाणी अवसरीमध्ये आता या ठिकाणी एक वेस आहे, 5 वर्ष झाले त्याच्याकडे कोणी पाहिले नाही, असं एक समस्या सांगितलं.
हा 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 त्यांच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला युवकांना आश्वासन दिले. आमच्या युवकांना सुद्धा ही खंत आहे का ह्या विशीचं काम हे पूर्ण व्हावा, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे हे इलेक्शन पूर्ण झालं तर ह्या विशीचं आपण कामाची नामदार साहेबांच्या थ्रू कामाची सुरुवात करू.
इथल्या नागरिकांचं असंही म्हणणं आहे का लोकवर्गणी जास्त कामं होत आहे, विकास होत नाही, लोकवर्गणी जास्त सभामंडप असेल लोकवर्गणी झाली किंवा काय.
नाही नाही, हे लोकवर्गणीतून नाही, हे सभामंडप हे साहेबांच्या थ्रू झालेला आहे.
हा,
पण 20 लाख रुपये साहेबांनी त्यांना ते सभामंडपाला दिलेला आहे. पण थोडा सगळा निधी लगेच साहेबांचा पडू शकत नाही. पण आमच्या ग्रामस्थांची एक इच्छा होती का लोकवर्गणीतून सभामंडप आपल्याला करायचंय आणि आपल्या सभामंडपाला आपल्या अवसरीचं नाव द्यायचंय, तर आम्ही वर्गणी काढून हे सभामंडप केलेला आहे. पण साहेबांनी 20 लक्ष सभामंडपाला दिले आहेत.
आता तुम्ही आता या नागरिकांना काय आवाहन करणार आहे?
नागरिकांना एकच आव्हान करणार आहे का निलेश भाऊ हे युवकांच्या गळ्यातलं ताईत आहे.
युवकांची समस्या जाणून घेणार आहेत, ज्येष्ठांची समस्या जाणून घेणार आहेत. त्यांना 100% लोकांनी त्यांना पाठिंबा द्या आणि 5 तारखेला मतदान रूपी त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. हीच मला सर्व सर्व ग्रामस्थांना, महिलांना, युवक.
येत्या काळात त्यांच्या माध्यमातून विकास होईल का?
विकास 100% होणार. जो माणूस विकासातलाच आहे, अनुभव पूर्ण आहे आणि लोकांना पण माहिती आहे का ह्यो माणूस विकास करणार आहे.
अनुभव आहे.
म्हणूनच या माणसाला सर्व अवसरीकरांनी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. आणि 5 तारखेला 5 तारखेला मतदान आहे, 7 तारखेला अख्ख्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी जो माणूस निवडून येतो तो निलेश टेमकर असेल.